बारामतीतला दुसरा आपला पॉईंट चालू झाला आणि चाळीस फुटाला एक झरा लागलाय पहिला.
पहिलं एक एक इंच सव्वा इंच
काय माहीत किती आहे त्या कळेल.
एक सव्वा
केसिंग टाकणं चालू आहे आणि अजून पण लाईन आहेत बोरला.
एक
आज या ठिकाणी तीन पॉईंट झाले ड्राय भागात. आता सगळी माहिती जे शेतीमालक आहेत, शेतकरी आहेत.
बारामती कारखिल.
बारामती कारखिल हा अतिशय ड्राय भाग आहे. या सरांनी बऱ्याच वेळेला फोन केले होते. बोला, दिसते दिसते बोला.
दिसतोय का नाही ते तिकडचं याच्यात? आज आपल्याकडे बुलढाण्यावरनं पंजाबराव बचाटे पाटील आणि नावऱ्यावरनं गायकवाड साहेब. गायकवाड साहेब या इकडे. पहिल्यांदाच एल बी केउंजीरच्या यांच्या साहेबांच्या फार्मवरती आता म्हणतात ते अजून पाणी लागल. किती फुटावं लागणार ते?
आणि चाळीस चालू होईल.
ह्या पारीला चालू पाणी होईल असं म्हणतात. आता बघू, live मध्ये चालू आहे, live तुम्हाला दाखवल. बाकी आता सगळा खेळ आहे. पंजाब बचाटे आमच्यासाठी आलेला आहे.
हा नाही, जसं लोक म्हणतात बारामती भागा खूप पाण्याचा आहे, हा एरिया कसा आहे?
हा बारामती भागातला हा जो एरिया आहे, इथं कारगिलमध्ये आम्ही आहे, पण एरियामध्ये पाण्याचा खूप तुटवडा आहे.
कारखिल ड्राय.
ड्राय एरिया आहे. तर त्या ठिकाणी पाणी तर चालू आहे. चालतंय,
बोल.
केंद्र चालू आहे का?
हो, ते साहेब आले की बोलूया. काय झालं? हां,
त्यांचं तिकडं काय फोन आला? ए खींच के रख.
दोन पहारी झाल्यात, साधारणतः अडतीस पस्तीस अडतीस फूट झाला आहे पॉईंट. रात्र झाले, आता हा पॉईंट झाला की आम्ही निघणार आहोत इथून. मित्रांनो, शेतकरी दिलदार आहे आणि लढण्याची ताकद ही शेतकऱ्याकडूनच पाणी शोधकाला मिळते. युद्ध
ते आम्हाला म्हणले
शंभर टक्के जिंकणारच या उद्दिष्टाने आपण नक्की लढू, पण झालेली हार ही सुद्धा आपल्याला मान्य करावी लागेल.
इकडं कर ना, इकडं कर ना. ते म्हणले आम्हाला फेल जाऊ दे माझी.
मध्ये सध्या लावलं दोन दोन नळ्या.
असं वाटतं एखादा इंच लागलाय वरती.
हा, एक दोन लाईन अजून.
अजून दोन लाईन आहेत ज्या टप आहेत. असं वाटतं की ही मशीन जर ती लाईन आपल्या अपेक्षेने पडली.
हा, तर ही छोटी मशीन आहे, ती एखाद्या वेळेस अपेक्षेने पडली लाईन तर मीडियम प्रेशरची, तिला ऐकणार नाही पाणी.
मीडियम प्रेशर आहे. बघूयात आता.
काय होते
सर्व म्हणजे टोटली लाईव्ह तर नाही करणार, परंतु ही पहिली लाईन आणि दुसरी पडली की परत एक लाईव्ह आपण घेऊयात. मित्रांनो, शोधकाला काहीतरी अनुभव असतात, त्या अनुभवातून तो तुम्हाला पाणी मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं आणि आपण लाईव्ह करू शकत नाही, कारण आज आपण दोन दिवस जे या ठिकाणी घातलेत यामध्ये पाच ते सहा म्हणजे पाच ते दहा शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकलो असतो.
मोठ्याने बोला.
आता सध्या रूटसाठी वेळ नाही आहे, घरची कामं.
माग आहे पाणी.
अडतीस फूट झालाय पॉईंट, अडतीस ते चाळीस फूट, अठरा साडे अठरा फुटाची पहार असेल.
चाळीस.
ये फिर से उधर जाएगा, थोडा इधर थोडा ये करो.
फिर से उधर जाएगा. नीचे निकालो, नीचे. नहीं नहीं, इधर इधर लगा,
जाऊ द्या म्हणतात ते, काय नाही होत त्यांना.
थोड़ा थोड़ा ऐसा लगा, बाजू में आएगा, बस गीला हो जाएगा उधर.
दुसरा पॉईंट कुठे आहे ते दाखवलंय का सरांना?
खाली
पाणी आलं तर चहा प्यायला जायचंय का काय करायचंय?
नको ना एवढी, अजून दुसरी लाईन होऊ द्या.
काय
चला मित्रांनो,
आपण चहा घेऊन येऊ घरी, जाऊन बोलून या तुम्ही.
साहेबांची मुलाखत घ्यायची का थोडी? काय परत येत्यात म्हणजे पाणी वाढले
थांबवतो गरज बसलो, तुम्ही घेऊन येऊ आता.
हे करू. ते डिस्टर्ब आहे, डिस्टर्ब आहे का
हा नाही काय चालू त्यांच्या लय डिस्टर्बन्स असतात, तसं काय नाही डिस्टर्बन्स.
पण तिकडं काय दिसणार आपल्याला?
नाही तसं नाही मग ते म्हणले की तुम्ही दोघं बी चला, पाणी आल्यावर आपण परत येऊ, चहा पिऊ.
हो, एक गाडीतच त्याची मुलाखत घेऊ तिथं.
सापाला सापाला घेतला नसतं तुटलं.
तुटला का नाही अजून?
काय तुटत आहे, मुंडकं चिकटलं तुझं.
आमचं कटत
पुरा नव्हता तुटलेला.
या तिकडे दाखवा, आत्ताच पाणी लागलेलं आहे म्हणून.
चाळीस फुटाला पहिली लाईन पडली पॉइंटला.
गार आहे काय?
हम्म
गार वाटते मला. बरोबर. गार
लाईन कोणती तुटली बघा.
काय ती बारकी लाईन बाकी किती झाली? दीड इंच उतरायची.
साधारणतः पहिल्या लाईन मध्ये दीड इंच पाणी मिळालं आपल्याला. दोस्तों, महाराष्ट्र से बाहर के जो भी मेरे किसान भाई देखते हैं वीडियो, उनके लिए आज के दो live है और भी बोर पॉइंट दिए हैं जो होने के बाद में आपको वीडियो मिलेंगी. मैं live नहीं करता ऊपर, थोड़ा सा ड्राई एरिया था, बहुत बड़ा खेत था.
दो दो बोरवेल चालू है, दो दो बोरवेल चालू है इधर.
हाँ, आणि और दो बोरवेल चालू है यहाँ पे.
ते live करताय.
विहिरीसाठी मस्त पॉइंट आहे इथं, विहिरीसाठी पॉइंट होतो इथून.
किती जागा विहिरीसाठी म्हणजे उन्हाळ्याला किती लागेल हे पॉइंट?
हा,
उन्हाळ्याला चालले पाहिजे.
खालच्या लाईन आहे ना अजून आपल्या.
ते दीडशे फुटाव आहेत ना.
हो,
काय आले बरं का, काय म्हणताय?
तुमचं मनोगत सांगा फक्त एक पाणी शोधकाविषयी. तुम्ही सुद्धा शोधता, साहेबांनी सुद्धा स्वतःच्या पॉइंटला तीन इंच पाणी लागले, त्यांनी एक शोध लावला.
हा, पाणी अतिशय चांगलं लागलंय. एवढ्या चढावर पाणी साहेबांनी शोधलं आणि पाणी चांगलं लागलं.
आता एक सर फुटलाय, अजून दोन सर फुटायचे आहेत.
दोन लाईन आहेत अजून, दोन लाईन आहेत आप मित्रांनो. ही मशीन म्हणजे चालणार नाही असा आपला अंदाज आहे खालच्या लाईनला, जी मेन लाईन आहे तिला. चला आपण परत भेटू. आणि मित्रांनो, माझे प्रयत्न फक्त शेतकरी बांधवांसाठी आहेत. प्रत्येकाने खोलीवर जाण्याचा प्रयत्न करावा, प्रत्येक वेळेला पाणी वरच मिळेल असं का. आणि जेवढे शेतकरी दिलदार असतील त्यांच्यासाठी आपण नक्की प्रयत्न करू जिथं आपल्याला आपल्याला असेल. फोन थोड्या वेळात उचलतो आणि आता आपण live नंतर घेणार आहोत.